तळलेल्या ठेचाचं नाव कधी ऐकलंय का? हो हो, तळलेलाच ठेचा खूप tasty असा, खूप जास्त tasty असतो यार. आणि खूप साधं सिंपल बनतो बरं का, पण ब चपातीसोबत आपण किती चपाती खाऊन जाऊ न मोजता एवढ्या चपात्या खाऊन जाऊ, एवढा tasty बनतो. त्यासाठी ना ज्या कमी तिखटवाल्या जाडवाल्या मिरच्या असतात ना त्या घ्यायच्या व लसूण घ्यायचे व त्याला आहे ना तो गरम तव्यावर टाकून ना भाजायचं, थोडं तेल टाकून आहे ना पूर्ण लाल होईस्तोवर भाजायचं मिरची पण आणि लसूण पण. ते भाजून झालं ना एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. त्याच्यानंतर आहे ना ते मिक्सरच्या भांड्यात टाकून ना थोडी कोथिंबीर टाकून त्याचा ठेचा तयार करून घ्यायचा बारीक असा. तर ठेचा करून तयार आहे. त्याच्यानंतर आहे ना तवा घ्यायचा, तव्यामध्ये तेल टाकायचं, तेल छान प्रकारे गरम झालं ना त्यात जिरं टाकायचं, थोडी मोहरी टाकली, त्याच्यानंतर बारीक चिरून कांदा आणि बारीक चिरून टमाटर टाकायचा व त्याला आहे ना छान असं मऊ होऊ द्यायचं. तर बघू शकता छान मऊ झाले होते व शिजून झाले होते. त्याच्यानंतर जो ठेचा बनवला होता तो टाकायचा, वरतून कोथिंबीर टाकायची वाटल्यास. त्यानंतर त्यात मी थोडी हळद टाकली, मीठ टाकलं व त्याला मिक्स करायचं व दोन तीन मिनटं फ्राय करायचं. कोथिंबीर असेल तर कोथिंबीर टाका, माझ्याकडे कोथिंबीर पूर्णपणे संपली होती. तर ठेचा हा रेडी, फक्त पाच सात मिनिटात बनणारा, पण लागायला एक नंबर tasty लागतो. नक्की ट्राय करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी अशाच तुमच्यासोबत सगळ्या इझी रेसिपी शेअर करत राहील.